नमस्कार सर्वांना, कशा आहात? तर वहिनींनी थापलं इकडं टोपलं भरून भाकरी. हो का, अशा मस्त छान अशा भाकरी केल्यात वहिनी आमच्या. खूप छान अशा भाकरी करतात शिगडीवरती.
अश्विन ताईने शिकवल्यात मला.
नाही, आईने शिकवल्या तर. आईने आम्ही केलेल्या सुद्धा भाकरी तिला पटत नाही, तर पण वहिनीने केलेल्या भाकरी तिला पटत्यात इथं.
आईच्या हाताखाली ट्रेन झाली है का नाही? म्हणजे आधी येत होत्या पण कशा करायच्या ती माहित नव्हत्या, कडक वगैरे.
हा, चांगलं.
मग ते आईने बघून बघून शिकवलं, ती शिकली.
हम्म. चाललंय इकडं मा हे आहे तर मम्मी आहे तर वहिनींच्या लसूण सोलायचं चाललंय या. इकडं कांदा मिंदा चिरलाय. आता रात्री जागरण झालं, ते जागरणाचं झालं. आता आता इकडं तर इकडं अं, करायची आता मटणाची भाजी वगैरे. अजून अं, संध्याकाळी मासे वगैरे बनवायच्या. ते तर वहिनीने सांगितलं आता दोन दिवस कुठं हलायचं नाही.
सगळं सगळं.
हा, तर बघूया आता काय काय करतात ती. हाय ते सगळे आहेत ह्या म- वहिनींच्या मम्मी आहेत, पप्पा आहेत, मामा आहेत, मामी आहेत. इकडं अनुष्का आहे. इकडं मामांचं आणि त्यांचं चाललंय अं, चिक खायचं. वहिनींनी चिक केलाय गिरगाईचा, हाय का नाही? छान लागतं का नाही?
छान, एक नंबर.
हां, खिसून बिसून मस्त तशी सुगरण आहे वहिनी साहेब आपली लय. <laughs> आणि आप्पा आमच्या इकडं झोपल्यात इथं, कारण अं, जागरणाला ते हे असतं, काय असतं, ताप, हा गोंधळ असतो. तर अं, तिथं जागलो आम्ही जरा दोन अडीच वाजस तर, त्याच्यामुळं. आणि इकडं काय चाललंय कोंबडीचं?
कुत्रं इतरच म्हणलं.
आणि या शुभ्राचा चिऊचा तर काय गय, काय चाललंय करते?
अरे सोन्याच्या बुरीला आंघोळ आंघोळ केली.
चिऊला सोडा नाही कसली.
आंघोळ केली होय तिने?
कोण म्हणलं केली या?
ते स्वतःच्याच हाताने तिने काहीतरी केलं आणि तसंच आली.
आंघोळ केली का तुला? पारुशी होय. कुठे जाऊ?
<laughs> तिचा
नाही जाणार मी घरी. जा ग माझं तरी.
मला म्हणली का माझी चव म्हणती माझी चव.
आमच्या आप्पांचं घर आहे शुभ्रा.
घर आपणच आहे की. फ्रॉकी चैन निघली लाव.
चला तर बाई ही आल्या तिकडं.
चैनीच नाही ना. मम्मी कुठे गेली? मम्मीला काय काम नाही म्हणा.
अग ती सकाळ धरणं ह्यातच नाही,
चैनीच नाही ते वय. दुसरी फ्रॉकच नाही होय घालाय मग.
टमाटामा बोलती नुसती, लय बोलती.
नाही वय.
इकडे सोना आहे. काय म्हणतो सोना मग?
काय नाही.
रातचा गोंधळ बरा होता का?
<laughs> मग काय.
बरा होता ना?
हा.
कशा होत्या त्या ही अं, काय म्हणतात ती अं, मुरुळ्या.
चांगले होते की. <laughs> मुरुळ्या
मुरुळ्या कशा होत्या?
चांगले होते की.
चांगल्या होत्या ना? काय नाचत होती लकान माणसं.
पाय धुया चल. उरक पाठीशी घाल नवीन कपडे.
जायचंय की ए कोंबडीचा पाय खायला जायचंय, घाल कपडे चला.
कुठं कोंबडीचं पाय खायला?
दिला.
कुठं कोंबड्या आहेत?
आमच्या रविवारच्या हॉटेल.
आणायचा तिला आहे का नाही शुभ्रा, आपण शिवूनच घेऊ.
आता वडणीचा वडणीचा ड्रेस जर नाही तिच्या मापाचा आला तर कुठं आणायचा?
मग तिनं ती कोणती काल घातलेला आणला.
वडणीचा ड्रेसच घावा ना तिच्या मापचा.
आता नाही हे करा.
अहो म्हणजे हाय तर पण
तिच्या मापचं नाही.
नाही, मग काय करू, मी दोन पीस देते ब्लाऊजचा, आपलं एक पॅन्ट आणि एक वरच शिवून घेऊन वडणी त्याला लांबलचक आणते का मी.
तिच्या मापचं नाही ते. चिवला कसलीच सोडा ना, पोरीला काहीच लागा नाही सकाळ धरणं. ती चिऊ आणि ती चिव शुभ्रा दोघी.
आणि ती चमेली.
आणि काय तिने तर अवतार, तिला धोके व्हायचा आपण लावून.
आहो, किती जरी नसली तरी उद्या.
चिऊ चिऊ आंघोळीला गेली, ती बी गेली, तोंड धुवून आली, चिवून कपडे घातली, तिने बी घातली, ती काढून टाकली. आता ही दुसरी तिच्या मनाने घातली हाय ना. सुगरण कुठली? कोण हाय सुगरण? आगाव पोरगी.
अगं पोरगी नको ही आमची.
शुभ्रा, तुमच्या इथं विमान पडलेलं? हो, बसा की इथे, चहा मांडते.
कसं पडलेलं ग?
आणि मग करा ना मनानं चेक करू का म्हणून तर काय.
अरे तुम्ही इथं मध्येच उभं राहिले, त्या कसं करायचं? इकडे
साईच्या बघुल्यातच ठेवा.
इकडं इकडं बसते हा.
हा हा, अंग असं जरा.
फुल गडी
चला तर लय कालवा चाललाय.
आहो, भाकरी केली, शिमला मिरचीची भाजी केली आहे, मटणाची रशी केली आहे.
कुणाला?
काय खायचं ते खावा. तुम्हाला, तुम्ही मटण नाही ना खात?
मला नको मटण.
आणि अजून घरची कोंबडी कापली.
हा, तुम्हाला जरी माझी गाडी नसली तरी मला लय आहे.
हा.
तुमचा आधी स्वयंपाक केलाय, मग आमचं बघितलंय.
बया, काय सांगू?
पाणी तुला.
भांडती तुला.